लावलं.
आमच्याकडे जिल्हा परिषद अंतर्गत शिक्षक कॅटेगरीमध्ये वैशाली बाविस्कर नावाची एक महिला होती. ती अपंग आहे आणि तिचा अपंगाचा सर्टिफिकेट आधीपासूनच नोकरीवर जाई असतानाच जॉईन केलेला आहे आणि 2014पर्यंत ती बाई सर्वात पहिली होती, म्हणजे त्या लिस्टमध्ये नंबर 2 होता. आणि यांच्या मागचा जो 10 नंबरवाला माणूस होता, त्या माणसाने कुठेतरी कोर्टात गेले आणि कोर्टाने नुसतं असा निकाल दिला की नियमानुसार काम करावं. आणि एवढ्याच याच्यावरनं पंकज आशिया सीओने नियमाचा भंग करून त्या माणसाला शिक्षण विस्तार अधिकारी म्हणून प्रमोशन देऊन टाकलं. आता या वैशाली बाविस्कर यांचा क्लेम असा आहे की जर समजा मी अपंगाच्या मेरिट लिस्टमध्ये, सिनियरिटी लिस्टमध्ये मी जर पुढे तर तो मला माझा हक्क होता आणि मला दिलं पाहिजे होतं. पण त्यांनी त्यांच्या त्या अपंगाच्या कोटाच्या मेरिट लिस्टकडे, सिनियरिटी लिस्टकडे दुर्लक्ष केलं आणि त्या भलत्या सलत्या माणसाला देऊन टाकलं. त्याचप्रमाणे आज आम्हाला चौकशीला बोलवलं असतं, सुनावणीला बोलवलं असता त्यांच्या कार्यालयामध्ये 2014ची लिस्ट सापडली नाही की ज्या लिस्टमध्ये ज्याला प्रमोशन दिलं कोणी पाटील म्हणून त्याचं नावच नव्हतं आणि त्यांनी ती लिस्ट गायब करून टाकली. पण ती लिस्ट या वैशाली बाविस्करकडे आहे. दुसरी एक गोष्ट, कोर्टाने जरी आदेश दिला तरी स्पीकिंग ऑर्डर नाही की या माणसाला प्रमोशन द्यावं, फक्त लिहिलंय नियमानुसार प्रमोशन देण्यात यावं. एवढ्यावरनं पंकज आशियाने चुकीचं काम केलेलं आहे. आणि आज जे काही सीओ आहेत अंकित साहेब, त्यांना हे मान्य झालं की पहिलेवालेने काम गलत किया है, मैं क्या कर सकता हूँ. तर आम्ही असं अपील केलं की तुम्ही जर कन्व्हिन्स झाले की ती चूक झाली, दुरुस्त करायची असेल तर तुम्हाला आता तो माणूस जर सिनियर नाही आणि या बाई सिनियर आहेत, यांच्या आधी कोणी सुरेखा पाटील नावाची बाई सिनियर आहेत, तर यांना प्रॉपर परमिशन दिलं पाहिजे. कारण जिल्हा परिषद प्रशासन जर असं आपल्या मनमानीप्रमाणे चालत असेल, एस्टॅब्लिशमेंटचं अनुपालन करत नसेल, तर मला वाटतं हा सावडा गोंधळ राहील. हे काही शेतामध्ये काम करणारे मजूर आणि सालदार नाही आहेत, हे नोकरी करणारे, सरकारी नोकरी करणारी बाया माणसं आहेत, शिक्षक आहेत. हे पुढे शिक्षणाधिकारी होतात, हे पुढे BDO होतात, हे पुढे डेप्युटी CEO होतात. आणि मग यांच्यामध्ये समजा अशी मनमानी चालत असेल तर मला वाटतं हे चुकीचं आहे. आणि म्हणून आम्ही आज साहेबांशी बोललो, साहेब तुमची चूक आहे, ती आधीच्या सीओची असो का तुमची असो, जर आधीचे पंकजने केली असेल तर तुम्ही तिला दुरुस्त केली पाहिजे. तर त्यांनी मान्य केलं की आम्ही हे तुमचे 2-3 मुद्दे घेऊन नाशिक विभागीय आयुक्ताकडे लिहितो आणि त्यांची अनुमती घेतो आणि जर समजा त्यांनी आम्हाला आदेश दिले, आम्ही त्यानुसार मागच्या सीओची चूक दुरुस्त करतो आणि यांना आम्ही शिक्षण विस्तार अधिकारी म्हणून आदेश देतो. आज असं त्यांनी सांगितलं. आणि त्यांचे जे काही ADI होते विकास पाटील यांनी पत्र बनवलं, यांच्याकडे आले आणि त्या बावीसकर बाईंना त्यांनी पत्र दिलं, त्यांचं समाधान झालं आणि त्यांचं आज उपोषण सोडलेलं आहे. तर माझे एक खरे म्हणणं असं आहे, बाई माणूस उपोषण करतो आणि बसतो आणि सुटतो वगैरे हा प्रश्न झाला, घटना झाली, पण ग्रामविकास मंत्री ज्याच्या अधीन आमची जिल्हा परिषद चालते, गिरीश महाजन यांचं याकडे लक्ष नाही. अरे माझ्या जिल्ह्यातली एक महिला उपोषण करते आणि आपण काय करतोय? फास्टफूड चालवतोय, नाचगाणे करतोय. अरे काय लावलं गिरीश महाजन? आणि एकीकडे शिंदे, एकनाथ शिंदे म्हणतात, अरे महिला माझी बहीण, माझी बहीण. अरे काय माझी बहीण? तुझी बहिणीची तुला काही कदर आहे का रे बापा? आणि म्हणून मी असं म्हणतो की याकडे यांनी लक्ष दिलं पाहिजे. त्याचप्रमाणे आमच्या शहराचे आमदार सुरेश भोळे, अरे त्यांना मामा म्हणावं का दुसरं काय म्हणावं हेच समजत नाही. अरे आमदारांनी पटापट प्रश्न इथं आलं पाहिजे, त्या बाईची विचारपूस केली पाहिजे. अरे ही बाई अशा या ठिकाणी मंडप टाकून बसलेली, आज 5 दिवस झाले, काय हालत आहे, चूक काय, बरोबर काय? पण आपले आमदार आणि मंत्री आडनचोट असल्यामुळे या अधिकाऱ्याशी कायदेशीर गोष्ट करू शकत नाही. त्यांना काय कळतं? दारू विकणं, ठेका घेणं, दारू पिणं, मायांमध्ये नाचणं. असे जर आमदार आपण निवडून देत असू तर आपण जळगाव जिल्ह्यातील नागरिक चुकीचं काम करीत आहोत आणि त्याचं फळ म्हणून ज्या वैशालीबाईला जो त्रास झाला तसा सगळ्यांना होणार आहे.